श्री भक्तिरूप महाराष्ट्र न्यूज चॅनल आपण पाहत आहात. श्री भक्तिरूप महाराष्ट्र न्यूजवरील घडामोडीतील बातम्या. इंडिया आघाडीच्या वतीने सर्व पक्ष एकत्रित येऊन मोदी सरकारविरुद्ध घोषणाबाजी केली. ही घोषणाबाजी जिल्हा परिषद जवळ पूनम गेट येथे करण्यात आली.
म्हणून सत्ताधारी पक्ष आहे त्यांच्या विरोधात त्यांच्या चुकावर प्रश्न विचारले म्हणून आमच्या खासदारांचं निलंबन केलं. त्यांची एक खासदार म्हणाली की विरोधक जास्त म्हणून त्यांचं निलंबन केलं गेलं. या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय. म्हणजे विचारतात त्यांचं निलंबन ह्या देशात ह्या संसदेत होत असेल तर त्या गोष्टीची आम्ही निंदा करतो. बेरोजगारी वाढवतोय, तो फक्त एका माणसालाच फेवर लढाई आहे. आज जरी आम्ही एक ठिकाणी पूनम गेटच्या बाहेर असलो, सत्ताधारी अहंकारी सत्ताधारी सरकारला त्या सामान्य माणसाला ह्या इंडिया आघाडीच्या माध्यमातून आधार मिळण्याचा आम्ही त्या ठिकाणी उद्यापासून ध्यास करतो.
असतात. महाभारतामध्ये जसं कुंती सगळ्याला न्याय देत होती, त्या पद्धतीने काँग्रेस पक्षाची जबाबदारी आहे या छोट्या छोट्या पक्षांना सांभाळायचं नसेल. आम्ही बी बोंबलत बसा सगळे. भयानक परिस्थिती. अहो, कधी ऐकलात?